Good morning. तर ट्रिपचा दुसरा दिवस होता आमचा जेजुरी दर्शन. तर सकाळी आम्ही बसने jejuri la जायला निघालो पुण्याहून. तर जेजुरी बस स्टँडला उतरलो आणि तिथून मंदिर किती लांब आहे याची काहीच आयडिया नव्हती, म्हणून मग रिक्षा केला आणि मग रिक्षाने आम्ही जेजुरीच्या मंदिरापाशी उतरलो. बरेच दिवस मनात होतं jejuri la एकदा जाऊन यावं, तर ती इच्छा आता कुठे पूर्ण होत होती, तर त्यामुळे त्यामुळे आम्हीसुद्धा खूप हॅप्पी होतो. तर फायनली इथे या मंदिराच्या गेटजवळ उतरलो आम्ही आणि बघू शकता खूप छान असं दगडी कोरीवकाम केलेलं हे मस्त असं प्रवेशद्वार आहे. गर्दी खूप होती बऱ्यापैकी आणि आता लग्नाचा सीझनसुद्धा चालू झाल्याच्यामुळे बरीचशी नवविवाहित जोडपी अशी मंदिराला भेट देण्यासाठी येत होती. मंदिराच्या मुख्य दाराजवळ हा मस्त असा मोठा नंदी आहे, तर पहिल्याने त्याचं दर्शन घेतलं. अथांगने बाजूला चप्पल वगैरे काढून ठेवल्या आणि त्यानंतर आम्ही चालत निघालो. इथेही एवढी भंडाऱ्याची उधळण झालेली बघितली आणि याला सोन्याचे म-, जेजुरी असं का म्हणतात याची प्रचिती आली. तर पायऱ्या चढत चढत असं आम्ही वरती जात होतो तितके, आणि हे रस्त्यातच असे फोटोवाले असतात. तर म्हटलं चला असं वेगळ्या लुकमध्ये काहीतरी फोटो काढून मिळतोय म्हणून मग अथांगचा आणि फोटो काढून घेतला. पण शेवटी काय त्या फोटोवाल्याने आम्हाला ते फोटो दिलेच नाही. या फोटोचे पैसे तर पाण्यात गेले, कारण की आम्ही मंदिरातून जाऊन येईपर्यंतसुद्धा त्याचे फोटो क्ले क्लीन करून झालेले नव्हते आणि नंतर मग आम्हाला वेळ नव्हता, त्याच्यामुळे मग आम्ही तसेच तिकडून निघालो. अथांगने पहिल्यांदाच इतकं छान असं म्हणजे थोडासा घाबरत होता तरी पण फोटो काढून दिलं. तर इथे गडावर जाताना ही सगळे रस्त्यात भरपूरसे फोटोवाले लागतात आणि ते वेगवेगळ्या लुकमध्ये आपल्याला फोटो काढून देतात. आम्हाला याच्या आधी काहीच आयडिया नव्हती, म्हणजे एका व्लॉगमध्ये मी बघितलं होतं त्यानुसार थोडंसं माहिती होतं. पण आपण जर छान असं साडी वगैरे किंवा सदरा लेंगा असं छान लुक करून गेलो तर मग छान असे फोटो इथे काढू शकतो आपण. तर ते सुद्धा एक खूप छान आहे. फोटो सेशन झालं आणि नंतर मग वरती चढायला निघालो. अथांग बऱ्यापैकी दमलेला होता, पण मला काय त्याला उचलून घ्यायची ताकद नव्हती, कारण मलाच खूप दमायला झालेलं. फायनली गडाच्या वरती अगदी मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पोचलो आणि नंतर बघितलं खूप गर्दी झालेली होती. लांबच लांब दर्शनाच्या रांगा लागलेल्या होत्या आणि उन्हात गरमीसुद्धा खूप होती होती. तर मग काय करणार, इथे दर्शन पासची सुद्धा सोय होती. शंभर रुपये भरून आपल्याला अर्जंट दर्शन मिळत होतं, पण ते सगळं फुकट होतं. त्या त्याचा मी एक वेगळा व्लॉग करेनच, कारण इथली जी दर्शन व्यवस्था होती ती मला बिलकुल आवडलेली नाही आहे. म्हटलं पैसे भरून दर्शन घेण्यात काहीही अर्थ नाही, त्यापेक्षा किती लागेल तेवढा वेळ लागू दे, आपण आपल्या रांगेतच उभं राहावं. सुमारे दोन ते अडीच तास आम्ही दर्शन रांगेत उभे होतो. अथांग एन्जॉय करत होता मध्ये मध्ये आणि मध्येच कंटाळतसुद्धा होता. फायनली दर्शन घ्यायला मंदिरापर्यंत पोचलो, म्हणजे गाभाऱ्यापर्यंत. दर्शन अजिबात व्यवस्थित झालेलं नाही. तिथून मग बाहेर पडलो आणि पुन्हा आम्ही मग पुढे जवळच अष्टविनायकापैकी एक मोरगाव होतं, तर म्हटलं ते करूया कारण ते जवळ होतं, तर तिकडे जायला निघालो. इथली दर्शन व्यवस्था आणि सगळंच खूप छान होतं.
आणि स्पेशली आम्हाला ते खूप आवडलं, कारण आधीचा जेजुरीचा जो अनुभव होता तो खूप वाईट होता. त्या मानाने इथे खूपच चांगलं होतं. म्हणजे इथेसुद्धा दर्शन पास होते, पण आतली जी सिक्युरिटी होती ती अतिशय सुंदर होती. तर आम्ही इथेसुद्धा रांगेत उभे राहिलो. गर्दी फारशी नव्हती, तर त्यामुळे दर्शन घ्यायला फार वेळ लागला नाही. अर्ध्या तासात वगैरे आमचं दर्शन झालं. इथे दर्शन घेऊन आल्यानंतर बसायला सुद्धा वगैरे प्रशस्त अशी जागा आहे. दर्शन रांगसुद्धा व्यवस्थित बनवलेली आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि इथे सिक्युरिटीसुद्धा व्यवस्थित आहेत. आमचं छान प्रॉपर आणि एकदम व्यवस्थित असं दर्शन झालं, त्यामुळे मनाला ते एक समाधान मिळालं की इतक्या लांबून येऊनसुद्धा जर दर्शन व्यवस्थित झालं नाहीत मग ती एक हुरहुर लागून राहते. तर तसं इथे काही झालं नाही, त्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि मागचा जो काही गिल्ट होता, जो काही त्रास झाला होता, तर तोसुद्धा विसरून जायला झालं. त्यानंतर मग दुपारी बारा ते दोन किंवा अडीच वाजेपर्यंत महाप्रसाद चालू असतो. तर महाप्रसादासाठीचे एका ताटामागे ते पन्नास रुपये घेतात. तर ठीक आहे. तर आम्ही इथेच महाप्रसाद करायचं ठरवलं आणि इथे सेल्फ सर्व्हिस आहे आणि ताटात काहीही टाकायचं नाही अशी सुद्धा त्यांची अट आहे. तर आम्ही इथे दोन ताटं घेतली आणि ताटात बघू शकता एक चपात, दोन चपातीची साईज खूप मोठी होती, भात होता, वरण, चवळीची भाजी होती, लोणचं होतं आणि गोडासाठी म्हणून शिरा होता. जेवण खूप छान होतं, ते केलं आणि नंतर मग पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. म्हणजे आम्ही जिथे स्टे केला होता तिथे आम्हाला यायचं होतं आणि तिकडून मग आम्हाला पुन्हा गावी यायला निघायचं होतं. तर बसनेच आम्ही मोरगावहून पुन्हा स्वारगेटला यायला निघालो. तर इथला घाटातला सीन तुम्हाला दाखवते. तर चला बाय, भेटूया.